नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर महिला बचत गट बाबूपेठ यांच्यातर्फे मकर संक्रांत विशेष रांगोळी स्पर्धा घेण्यात येत आहे आणि आज ती स्पर्धा आहे. तर अद्भुत अशी रांगोळी स्पर्धा आहे. आपल्या घरीच आपल्याला रांगोळी टाकायची आहे. तीन वाजेपर्यंत रांगोळी कंप्लीट करायची होती आणि तीनच्या नंतर परीक्षक येणार होते परीक्षण करायला. तर मी सर्व रंग वगैरे बाहेर आणले, सगळं झाडून पुसून व्यवस्थित अंगण तयार केलं रांगोळीसाठी आणि दोन वाजता रांगोळी काढायला बसले. तर अशी पूर्ण आउटलाईन काढून घेतलेली होती चॉकनी आणि साईड साईडनी असं पूर्ण बाजूनी आउटलाईन काढून घेतलेली होती. त्यानंतर एका तासाने माझी अशी रांगोळी तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला रांगोळी नक्की सांगा. महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर ही रांगोळी काढलेली होती मी.